तर बघा काय सूचना आहे, ही प्रेस नोट काय आलेली आहे पवित्र पोर्टलवर. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढ. म्हणजे आता दुसऱ्या टप्प्यातली जे कारवाई होणार आहे त्या कारवाईला आता मुदतवाढ मिळालेली आहे. कशा संबंधी जाहिरातीसाठी मुदतवाढ मिळाली आहे ते आता आपण पाहूया. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. बघा, पोर्टलवर सगळ्यात आधी काय म्हटलं होतं बघा, 20 जानेवारीपासून जाहिराती अपलोड होतील आणि त्या फेब्रुवारीच्या 20 तारखेपर्यंत त्या अपलोड करण्यात याव्या अशा प्रकारची सूचना होती. आज अखेर राज्यातील 1256 व्यवस्थापनाने विविध माध्यमासाठी एकूण 1337 जाहिरातीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एकूण असे 1337 जाहिराती पोर्टलवर आलेल्या आहेत. दिनांक 20 जानेवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिराती देण्यास अजून काही कालावधी आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 28 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे उर्वरित बऱ्याच राहिलेल्या संस्था ज्या जाहिरात अपलोड करू शकल्या नाही विविध कारणांनी, त्यांच्यासाठी आता 28 तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. राज्यातील सर्वच शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळेतील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी. अंतिम पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी आपल्याला mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. जाहिरात देण्यासाठी शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास त्यांनी मेलवर संपर्क साधायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची प्रेस नोटीस सूचना आलेली आहे की जाहिरातीच्या कारवाईस मुदतवाढ मिळाली आहे. आता ज्या संस्था आहेत त्या आपल्या रिक्त पदाच्या जाहिराती आता 28 फेब्रुवारीपर्यंत देऊ शकतात राहिलेल्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.